shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ दे हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. margashirsh महिन्याची सुरुवात 2 डिसेंबरपासून झालेली आहे. तर आज आहे margashirsh महिन्यातील पहिला guruvar. margashirsh महिना भगवान श्रीकृष्णांचा आवडता महिना समजला जातो. तसेच या महिन्यामध्ये दर गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत केलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार या व्रताचं पालन केल्याने भक्तांवर लक्ष्मीची कृपा राहते. यासोबतच ऐश्वर, यश आणि समृद्धी प्राप्त होते. यासाठी दर गुरुवारी घरात घट मांडून महालक्ष्मी देवीच्या रूपाची पूजा केली जाते. margashirsh महिन्याचे शुभ फळ प्राप्त करण्यासाठी दर गुरुवारी लक्ष्मीची पूजा करण्याची परंपरा आहे. या महिन्यामध्ये भगवान विष्णूंच्या पूजेचं जेवढं महत्त्व आहे तेवढंच महत्त्व त्यांना प्रिय असलेल्या देवी लक्ष्मीच्या पूजेचं आहे. असं मानलं जातं की जो कोणी margashirsh महिन्यातील गुरुवारी देवी लक्ष्मीचं व्रत करतो, देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाचा वर्षाव त्याच्या आयुष्यावर होतो. देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने त्याच्या घरातील संपत्तीचं भांडार भरलेलं राहतं. व्रतासोबतच भगवान श्री हरी विष्णू देवी लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी घरामध्ये काही सेवा व उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये आज margashirsh महिन्यातील पहिल्या गुरुवारी संध्याकाळी तुम्हाला कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू घरात जाळल्याने तुम्हाला असलेले सर्व दोष, तुमच्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी, नकारात्मकता, दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होऊन घरामध्ये सुख समृद्धी येईल, घराची आर्थिक भरभराट होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. पहा, हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी महालक्ष्मीचं व्रत तुम्ही करत असाल किंवा नसाल, उपवास तुम्ही करत नसाल तरी देखील तुम्हाला हा उपाय करता येणार आहे. महालक्ष्मीच्या व्रताची पूजा मांडणी जिथे केलेली असेल तिथे बसून आपल्याला हा उपाय करायचा आहे किंवा तुमच्या घरामध्ये जर महालक्ष्मीचं हे व्रत केलं जात नसेल तर देवघरासमोर बसून हा उपाय करायचा आहे. कारण बघा, margashirsh महिन्यातील प्रत्येक गुरुवारी लक्ष्मी तत्व हे 1000 पटीने सक्रिय झालेलं असतं. त्यामुळे प्रत्येकालाच घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर स्वरूपात हवी आहे. त्यामुळे हा उपाय प्रत्येकाने आवर्जून करायचा आहे. संध्याकाळी दिवे लागण्याची वेळ ही लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते, त्या वेळेमध्ये करा. शक्य नसेल तर रात्री 11 पर्यंत तुम्ही तुमच्या वेळेनुसार हा उपाय करू शकता. पण जर स्त्रियांचा मासिक धर्म आलेला असेल तर अशा वेळेस त्यांनी त्यांच्या पतीकडून हा उपाय करून घेतला तरीही चालेल. पण घरामध्ये सुतक विटाळ वगैरे असेल तर अशा वेळेस तुम्हाला हा उपाय घरामध्ये चुकूनही करायचा नाही.
पहा, आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी अडचणी, समस्या ह्या असतातच, ज्यामध्ये प्रामुख्याने आर्थिक समस्या, मानसिक, शारीरिक ह्या समस्या असतात. जेव्हा आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असते त्यावेळी आपली प्रत्येक कामं बिघडू लागतात, प्रगतीच्या मार्गामध्ये अडथळे येतात. नकारात्मक ऊर्जेचा संचार असलेल्या घराला आर्थिक तंगीचा सामना करावा लागतो. अशा घरामध्ये पैसा टिकत नाही. म्हणजेच घरामध्ये अनावश्यक खर्च होतात किंवा तुम्हाला इच्छा नसतानाही ते खर्च करावे लागतात. महिनाअखेरीस तुमच्या घरामध्ये पैशाची चणचण कायम असते. मग तुम्हाला तुमच्या गरजा भागवण्यासाठी इतरांकडून पैसे उधार उसनवारीवर आणावे लागतात. घरामध्ये कर्जबाजारीपणा झालेला आहे, तुमच्या घरामध्ये आजारपणं वाढलेली आहेत, घरामध्ये असलेली एखादी व्यक्ती आजारी पडते, ती बरी होत नाही की लगेचच दुसरी व्यक्ती आजारी पडते आणि या आजारी व्यक्तींच्या उपचारामध्ये तुमच्या घरामध्ये आलेला पैसा जो आहे तो निघून जातो. बऱ्याच वेळा आपल्याला काही ग्रहदोष असतात, आपल्या कुंडलीमध्ये असलेले राहू केतूचे प्रभाव किंवा आपल्याला असलेले दोष, मग ते पितृदोष असतील किंवा बाहेरील व्यक्तीचे नजरदोष असतील. कारण बऱ्याचदा असं होतं की समोरची व्यक्ती आपल्याशी खूप चांगलं बोलत असते, पण तिच्या मनामध्ये आपल्याबद्दल नेहमी द्वेष आणि मत्सर असतो. आपलं चांगलं झालेलं त्या व्यक्तीला बघवत नाही आणि अशा व्यक्तींचे नजरदोष आपल्या घराला, आपल्या कुटुंबाला लागत असतात. त्यामुळे देखील छोट्या छोट्या गोष्टीवरून आपल्या कुटुंबामध्ये वादविवाद, भांडण, कलह होतात किंवा आपली कोणत्याही क्षेत्रामध्ये प्रगती होत नाही. घरामध्ये जोही पैसा येतो तो टिकत नाही. आपल्या घरातील वास्तुदोषामुळे घरातील लहान मुलं सतत किरकिर करतात, व्यवस्थितपणे खात पीत नाहीत किंवा ते वारंवार आजारी पडतात. मुलं मोठी असतील तर ते हट्टीपणा करतात, घरातल्यांचं ऐकत नाहीत, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही. त्या घराची आर्थिक परिस्थितीही ढासळू लागते. छोटासा कापूर घरातील या नकारात्मक ऊर्जेला काढून टाकण्याचे काम करतो. पूजेत कापूर वापरणे आवश्यक मानले जाते. कापुराशिवाय आरती आणि हवन अपूर्ण आहे. कापूर जाळल्याने घरातील वातावरण सुगंधी तर राहतेच, शिवाय घरातील नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते. कापूर जाळल्याने घरामध्ये आनंद आणि सकारात्मक ऊर्जा येते. कापुरामध्ये काही औषधी गुणधर्मही आहेत. याशिवाय काही ज्योतिषीय उपायांमध्येही कापुराचा भरपूर वापर केला जातो. कापुराच्या वापराने ग्रह आणि वास्तुदोष दूर होतात. कापुराचे काही उपाय केल्याने धन आणि धनाशी संबंधित समस्याही हळूहळू दूर होतात. घरामध्ये रोज सकाळ संध्याकाळ कापूर जाळल्याने अश्वमेध यज्ञ केल्याचं पुण्य आपल्याला लाभतं. पण बघा, प्रत्येकाला सकाळ संध्याकाळ रोजच ही सेवा करणं किंवा हा उपाय करणं शक्य नाही. त्यामुळे काही विशिष्ट तिथींना कापुरासंबंधित उपाय करावेत, कारण तुमची कामे जर वारंवार बिघडत असतील तर हे उपाय अतिशय प्रभावी असतात. त्याचबरोबर आज margashirष गुरुवारी तुम्ही हे व्रत करत असाल किंवा नसाल तरी देखील भगवान श्री हरी विष्णूंच्या आणि महालक्ष्मीच्या काही सेवा तुम्हाला घरामध्ये आवर्जून करायच्या आहेत. ज्यामध्ये आजच्या दिवशी तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे, विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे, कनकधारा स्तोत्र, हे सगळे अतिशय प्रभावी स्तोत्र मानले जातात. या स्तोत्राचं पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती, यूट्यूबवरती लावून देऊ शकता. श्रवण केलं तरी देखील घरामध्ये असलेली ऊर्जा नष्ट होते, जी तुमच्या घरामध्ये वाईट प्रभाव आणत असते, अशी ऊर्जा निघून जाते आणि देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी येते.
तर आता कापुराचा हा उपाय करण्यासाठी आपल्याला संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस हा उपाय करायचा आहे. जर तुम्ही घरामध्ये महालक्ष्मीचं व्रत करत असाल तर तिथे बसून तुम्ही हा उपाय करू शकता. तिथे अखंड दिवा हा लावलेला असतो. पण जर तुम्ही हे व्रत करत नसाल, उपवास करत नसाल तर तुम्ही देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. आज margashirsh महिन्यातील पहिला गुरुवार असल्याने तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आणि अशा मंगलमय वातावरणामध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस 6:30 ते 7:30च्या दरम्यान करायचा. त्या वेळेमध्ये शक्य नसेल तर रात्री 11 पर्यंत तुम्ही हा उपाय तुमच्या वेळेनुसार करायचा आहे. आता या उपायासाठी आपल्याला एक मातीचं भांडं घ्यायचं आहे. मातीचं भांडं नसेल तर तुम्ही जे भांडं कापूर जाळण्यासाठी वापरता ते भांडं या उपायासाठी घेऊ शकता. आसन घेऊन बसायचं, कोणतीही सेवा जमिनीवरती बसून करू नये, कारण असं केल्याने ती सेवा पृथ्वीला जाऊन मिळत असते. तर आता मातीचं भांडं घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला विषम संख्येमध्ये भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर जो आहे तो सकारात्मक ऊर्जेला खेचून आणतो, म्हणून भीमसेनी कापराचाच वापर करायचा. नसेलच तर मग साधा कापूर वापरला तरीही चालेल. आता जेवढ्या वड्या तुम्ही घेतलेल्या आहेत त्या तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवायच्या आहेत. आता सगळ्यात आधी मातीच्या भांड्यामध्ये तुम्हाला खाली तांदूळ टाकायचे आहेत. तांदूळ हे समृद्धीचं प्रतीक मानले जातात, म्हणून तांदळाचा वापर करायचा, कारण तांदळावरती महालक्ष्मी विराजमान असते. तांदूळ टाकायचे, त्यावरती तुम्हाला 5 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. त्यावरती शुद्ध गाईचं तूप 1 ते 2 थेंब तुम्हाला टाकायचे किंवा तुम्ही कापरामध्ये ह्या भीमसेनी कापराच्या वड्या बुडवून घ्यायच्या आहेत आणि त्या ठेवायच्या आणि त्यावरती आपल्याला काही वस्तू जाळायच्या आहेत ज्या देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. ज्यामध्ये येते सगळ्यात पहिली वस्तू ती म्हणजे तमालपत्र. एक तमालपत्र तुम्हाला घ्यायचं आहे. तमालपत्र किंवा ज्याला आपण तेजपत्ता म्हणतो याच्या वासाने देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. त्याचबरोबर आपल्याला एक दालचिनीचा तुकडा घ्यायचा आहे. दालचिनी मोठ्या आकाराची असते, त्याचा छोटासा तुकडा करून घ्यायचा. सोबतच आपल्याला 2 फूल असलेल्या लवंगा घ्यायच्या आहेत आणि 2 अखंड वेलची घ्यायच्या आहेत. या सर्व वस्तू घ्यायच्या आणि चिमूटभर आपल्याला पिवळी मोहरी देखील या उपायासाठी घ्यायची आहे. या सर्व वस्तू उजव्या हातामध्ये पकडायच्या आणि त्यावरती आपल्याला कमलात्मक मंत्राचं पठण करायचं आहे. कमलात्मक मंत्र हा नित्य सेवा स्तोत्र मंत्र पोथीमध्ये दिलेला आहे. त्या मंत्राचं तुम्हाला जास्तीत जास्त 108 वेळा आणि कमीत कमी 16 वेळा पठण करायचं आहे. त्यानंतर तुम्ही घेतलेला कापूर मातीच्या भांड्यामध्ये प्रज्वलित करायचा, त्यावरती ह्या सर्व वस्तू टाकायच्या आहेत आणि त्यानंतर ते मातीचं भांडं तिथून उचलायचं. देवघरावरून हे मातीचं भांडं 3 वेळा ओवाळून घ्यायचं आहे. जर तुम्ही महालक्ष्मीच्या व्रताची पूजा मांडणी केलेली असेल तर तिथून देखील हे मातीचं भांडं 3 वेळा ओवाळून घ्यायचं. आपल्या घरामध्ये संपूर्ण ते मातीचं भांडं फिरवायचं आहे. फिरवत असताना घराच्या खिडक्या दारा उघड्या असाव्यात, कारण यामुळे घरामध्ये असलेली नकारात्मक ऊर्जा, दोष घराबाहेर निघून जातात. त्यानंतर आपल्याला हे मातीचं भांडं घेऊन आपल्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर जायचं आहे. तिथे देखील हे 3 वेळा ओवाळून घ्यायचं. तुळशीवरून हे मातीचं भांडं ओवाळून घ्यायचं आहे आणि परत ते आपल्याला आपल्या घरामध्ये देवघरासमोर आणून ठेवायचं आहे.
संपूर्ण कापूर जळून गेल्यानंतर यामध्ये जी रक्षा तयार होईल ती रक्षा तुम्हाला संपूर्ण कुटुंबातील सदस्यांच्या कपाळी लावायची आहे. यामुळे त्यांना असलेले दोष, ते जर वारंवार आजारी पडत असतील तर त्यांची आजारपण दूर होण्यासाठी मदत होईल आणि देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी येईल, घराची भरभराट होईल. कारण या सेवा आपण margashirsh महिन्यातील गुरुवारी केल्याने भगवान श्री हरिविष्णूंसह देवी लक्ष्मी देखील प्रसन्न होते आणि घरामध्ये धनधान्य, सुख समृद्धीची कशाचीही कमतरता भासत नाही. आणि उर्वरित रक्षा तुम्ही एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकून देऊ शकता. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shreeswamisamarth.